माझं वाक्य नाही, एका कविकारानं गोडलेले, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणून सांगू का, अरे जोपर्यंत जिवंत आहेत ना तोपर्यंत त्यांची सेवा करा. मेल्यानंतर डोळ्यातनं आसू येण्यासारखा रडू नका रे गड्या. पण सांगून जातो, ऐकून जा, आहे तोपर्यंत जिवंत त्यांची सेवा करा. एक सांगू का, आज या तिन्ही, आज एक एक लेकरू या जगातनं सोडून गेलं, सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण सांगू, जिवंतपणी बाप असताना सुद्धा स्वतःचं लेकरू जाणं म्हणजे सगळ्यात मोठा बापावरती मनावरती झालेला घात आहे गड्या. आजही दोन लेकरं पाठीमागं आहेत, दोन्ही लेकरांना विचारा, अरे कधी दुःख झालं असेल, काय झालं असेल तर सांगण्याकरता जो जिवंत बाप होता त्या बापाने सांगितलं होतं, मुंबईसारख्या सिटीत राहतो बाळा, अरे कधीही तुला अडचण येऊ दे, रातच्या 12 वाजता मला सांग, मी तुझ्याकरता खंबीरपणे उभा आहे. सांगणार आज एक वर्ष झालं या जगातनं बापू निघून गेले. ऐका ऐका ऐका, त्या दोन्ही लेकरांना विचारा बाप नसल्याचं दुःख काय होतं गड्या. अजून दुःख विचारायचं झालं ना, ज्या पत्नीनं आपल्या प्रपंचावरती आपल्या बापाच्या इस्टेटीवरती पाणी सोडलं होतं आणि त्या बापानं सांगितलं होतं, ए तायडे, दुसऱ्याच्या घरात दिलं म्हणून परकं मानू नकोस, कधी तुला अडचण आली तर रातच्या 12 वाजता मला फोन कर, म्हणून त्या बापानं सांगितलं होतं. पण आज जवळपास नाही म्हणलं तरी 40 वर्ष 45 वर्ष झालं असेल, त्या माऊलीनं स्वतःचा आईबाप सोडून फक्त बापूचा प्रपंच मोठा करण्याकरता ती मा इथपर्यंत पोचली होती. आणि बापूंनी शपथ घेतली होती, जोपर्यंत प्राणात प्राण आहे, जीव आहे, जोपर्यंत तू जिवंत आहेस तोपर्यंत कधीच तुला दुःख येऊ देणार नाही, अशी शपथ ज्या बापूंनी घेतली होती ते बापू आता अर्ध्या डाव सोडून गेले. काय दुःख वाटतं त्या पत्नीला या कधीतरी विचारायला शिका गड्या. ते दुःख कधी न सांगण्यासारखं आहे. म्हणून प्रामाणिकपणे सांगू का, अरे जोपर्यंत जिवंत आहेत ना आई बाप तोपर्यंत सेवा करा. अरे पडलेलं घर पडलं तर पडू द्या, निश्चित अंतकरणानं परत कष्टाच्या जीवावरती मेहनतीच्या जीवावरती बांधता येईल रे गड्या. गेलेली श्रीमंती गेली तर जाऊ द्या, परत कष्टाच्या जीवावरती बांधता येईल रे गड्या. पण प्रामाणिकपणे तुमच्या पायाला स्पर्श करून सांगतो, उगवलेला सूर्य जरी मावळतीला गेला तर काळजी करू नका, उद्या सकाळी परत तो उगवणार आहे. पण मला सांगा, एकदा जर तुमचे आई बाप डोंगराच्या काळाच्या पडद्याआड जर गेले, अरे करोडो रुपये जरी नेऊन भगवंताच्या हाताजवळ ठेवले ना तर आई बाप नाही रे मिळणार. विसरू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया,
मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
तुला मिळेल बंगला गाडी, शेतीवाडी मोटार गाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी.
आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी.
म्हातारपणी त्या आई बापाला, म्हातारपणी त्या आई बापाला लावशील भीक मागाया रे वेड्या,
मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
विसरू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला. अरे गेल्यानंतर पाठीमाग रडण्यापेक्षा आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा गड्या. एक सांगून जातो तुम्हाला उदाहरण ऐका. गरीब कुटुंब होतं दादा, जाणं प्रत्येकाच्या नशिबाला, मी सांगून गेलो मगाशी, पण आहे तोपर्यंत आई बापाची कधीतरी किंमत करा. कारण सांगून जातो, ऐकून जा, जोपर्यंत बाप होता तोपर्यंत बापाची किंमत तुम्हाला आम्हाला कळाली नाही गड्या. पण ज्या दिवशी बाप निघाला होता तेव्हा बाप तुमचा ढसा ढसा रडत होता. महिला मंडळ, तुमचा तो दिवस आठवा, तो दिवस तुमचा आठवा ज्या दिवशी तुमचा बाप लगीन तुमचं ठरवायला गेला होता, त्यावेळेस तुमचा बाप म्हणला होता, ए तायडे, अगं काही तुला लागू दे, किती मोठ्या घरात द्यायचं असू दे, तुझा बाप एखाद्याकडे घाण राहील पण तुझं लगीन थाटा माटात करेल. त्या बापाला तुम्ही सहज विसरून जाता रे गड्या. निजड्या छातीचा बाप होता, कधीतरी आठवा त्या बापाचे दिवस ज्या दिवशी तुम्हाला त्या बापानं तुम्हाला कडेवरती घेतला असेल, त्यावेळेस तुम्ही म्हणला होता, बाबा जत्रत आता मला दिसत नाही. त्यावेळेस बापानं तुम्हाला कडेवरनं खांद्यावरती घेतलं होतं. त्याच बाजारात ज्या दिवशी तुमचा बाप तुम्हाला घेऊन गेला होता ना, त्या दिवशी त्या बापाच्या खिशात 20 रुपये होतं आणि तुम्ही म्हणला होता, बाबा इथं मला जत्रात घेऊन आला ना तर 10 रुपयाचे आईस्क्रीम द्या. बापाची सुद्धा इच्छा होती वरच्या राहिलेल्या 10 रुपयामध्ये आपण आईस्क्रीम खावं, पण बापाला मनामध्ये प्रश्न पडला, अजून आपल्याला अख्खा दिवस फक्त 10 रुपयावरती काढायचा आहे. माझ्या लेकीनं तायडीनं जर कधी काय मागितलं तर तिला नाही मी म्हणू शकत नाही, म्हणून स्वतःच्या बापानं स्वतःचं मरण केलं होतं. पण तुमच्या माझ्यासाठी रात्रंदिवस जो झिजला होता ना, त्याचं नाव बाप होतं गड्या. कसा झिजला होता माहितीये? चंदना परी झिजला, घामामध्ये भिजला, घरच्या सुखासाठी बाप उपाशी का निजला, होती कष्टाची जाणीव आपोआप होते आठवण, बाई अनवाणी चालताना काटा टोचता येई कळ बाप
बाप माझा सुखाचा आगर कष्टातून फुलविला संसार.
आ म्हणजे आत्मा. गोड त्या कवीनं सांगितलं बरं, लक्षपूर्वक आहे का काय सांगितलं? हे आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आर बापा विना जग हे सारे आहे रे नश्वर, नको कसला भेदा भेद, माझ्या जीवास वाटे खेद, शिवशक्ती एक नाद, महिमा पुराण ते वेद ती वेद.
बाप माझा सुखाचा आगर कष्टातून फुलविला संसार,
फुलविला संसार,
फुलविला संसार.
एक सांगू का गड्या, तो बाप कधीच तुम्हाला कळला नाही गड्या, पण त्या बापानं आणि आईनं 1.5 बाय 1.5च्या घरामध्ये स्वप्न रंगवलं होतं आणि सांगत होती आई, मालक जे आपल्यावरती दिवस आले ते कधीच आपल्या लेकरांवरती येऊ आता कामा नये, म्हणून रात्रंदिवस तुमच्या माझ्या करता झिजतात ना, त्यांचं नाव आई बाप आहे गड्या. त्या आई बापांना दोन लेकरं होती सोन्यासारखी गड्या, दोन. एक सांगू का, अंगातलं कातडं जरी काढून त्यांचं पैतान म्हणून त्याचं त्यासनी घालाय दिलं ना तरी त्यांचं जीवनात उपकार फिटणार नाहीत. इतकं कष्ट आणि काबाड तुमच्या माझ्यासाठी केलं. कधीतरी तो बाप आठवा, तुमचा बाप दुसऱ्याच्या बांधाला जाऊन चाकरी करत होता, तुमचा बाप तुमच्या माझ्याच करता जाऊन रस्त्यावरती डांबर डांबर फोडत होता. प्रत्येक गोष्ट तुमच्या बापानं तुमच्या करता केली होती, कारण तुमच्यावरती चांगलं दिवस यावं म्हणून निस्वार्थ तुमच्यावरती प्रेम करतात ना. अशी जगाच्या पाठी दोनच माणसं आहेत, त्यांचं नाव आई आणि एक बाप गड्या. ऐका ऐका ऐका, ही दोन माणसं ज्या दिवशी जीवनातून जातात ना त्या दिवशी या जगात तुम्हाला चांगलं म्हणणारी माणसं संपली. कारण चांगलं म्हणणारी, तुमचं प्रत्येक गोष्टीत सुख दुःख बघणारी फक्त जगाच्या पाठीव ही दोन माणसं आहेत. अरे किती तुमचं पोरग दारुड असू द्या, गावात दारू पिऊन गटरात पडू द्या, अख्खं गाव सांगत असतं, ए अगं तुझं पोरग दारू पिऊन गटरात पडलंय. आई सांगत असती प्याचच नाही. ती कुणाचं आहे?
ती कुणाचं आहे? माझा आहे. अख्ख्या गावानं म्हातारीला उचलली आणि गटरीच्या शेजार आणली. आईनं पदर काढला, डोळ्यातनं पाणी आलतं, आईनं पदरानं पाणी पुसलं आणि आई म्हटली, बाळ्या पांग फेडलास गाड्या तू माझा गावात राहून. तरी बी त्या लेकराची आई होती, त्या आईनं पाठीमागनं कंबर खवली, पदर खवला, पदर खवला आणि सांगितलं, ए ती पेल्यालं माझं आहे, आज पेलय, तसं ती पेत नाही, आज पेलय, पण कुणाच्या तरी संगतीनं पेला असेल, नाहीतर ती तसं प्याचं नाही रे गड्या. निस्वार्थ तुमच्यावरती जी प्रेम करते ना ती तुमच्या माझ्या प्रत्येकाची आई असते रे गड्या, बाप असतो. ऐका, एक दृष्टांत तुम्हाला 5 ते 10 मिनिटांमध्ये सांगून जातो, ऐकून जा. गरीब कुटुंब असतं, कधी देवानं गरिबी एखाद्याला देऊ नाही गड्या, कारण गरिबी वाईट असते. गरिबी सारखं या जगात दुसरं दुःख कुठलंच नाही. गरीब कुटुंब होतं, रोज नवरा बायको दुसऱ्याच्या बांधाला जायची, चाकरी करायची, गोड अशी 2 पोरं होती. पोरांना सांगितलं होतं, ए बाळ्या अरे लागल एवढा पैसा देतो, फक्त तुम्ही कष्ट करा, तुम्ही रोज शाळेमध्ये जा आणि शिका, लागल एवढा पैसा देतो. रोज पोरं जाय शाळेत, पोरं लहानाची मोठी होत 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 5वी 6वी 7वी 8वी 9वी 10वी सारख्या वर्गामध्ये पोचली, 12वी सुद्धा झाली. पोरांच्या ध्यानात आलं, रोज आमचे आईबाप कामाला जातात, काबाड कष्ट करतात, आता त्यांना त्रास देणं चुकीचं आहे. म्हणून पोरांनी बापाला सांगावं, बाबा आजपासून तुम्ही कामाला जाऊ नका, आजपासून आम्ही कामाला जाणार, तुम्ही बसून खायचं. त्यावेळेस आईबापाने सांगितलं, गड्या जे आमच्यावरती दिवस येतील तेच तुमच्यावरती दिवस राहतील, शिकून थोडंसं मोठं व्हा, चांगल्या पगाराची नोकरी कमवा. आईबापाने सांगितलं तुम्ही शिका. पोरं पुढच्या वर्गाला पाठवली, फर्स्ट इयर सेकंड इयर झालं, लास्ट वर्षाची फी जरा जास्त होती, म्हणून आईबापाला सांगितलं, बाबा या वर्षाची फी खूप आहे, नाही तुम्हाला पेलणार. पण तो बाप होता हो, कधीच कुठल्या गोष्टीला कमी पडला नाही. मला सांगा बघा, मी मगाशी तुम्हाला बोलून गेलो, ज्या दिवशी तुमचं लगीन ठरलं होतं ना त्या दिवशी बापाच्या खिशात रुपया बी नव्हता. बघा ऐका, प्रत्येकानं प्रत्येकाचा बाप आठवा, ती परिस्थिती आठवा, त्या बापाच्या खिशात रुपया बी नव्हता, पण बापाला माहित होतं माझ्या पुरीचं लग्न थाटा माटात होणार. हा सगळ्यात मोठा विश्वास जर कोणाचा होता ना तर तो तुमच्या बापाचा होता. त्या बापाला तुम्ही सहज विसरता. ऐका ऐका ऐका, त्या बापाला माहित होतं मी माझ्या पोराची शेवटच्या वर्षाची फी भरणार. बाप रोज जायचा दुसऱ्याच्यात कष्ट करायचा, दोघंही नवरा बायको जायचे, वरीसभर काम केलं, एक रुपया शेठजी कंड घेतला नाही. आणि एक वर्षानंतर बाळ्याचा फोन आला आणि सांगितलं, बाबा आता मला शेवटच्या वर्षाची फी भरायची आहे, पैसे देऊ नाही म्हणू नका, पैसे तेवढे पाठवा. बाप म्हणला काळजी करू नकोस, आत्ता शेठजीकडे जातो आणि लागल एवढं पैसे घेऊन येतो. बाप गेला, बाप शेठजीकडे गेला आणि शेठजीकडे बाप गेला आणि गेल्यानंतर शेठजीला सांगितलं, शेठजी माझ्या पोराची लास्टच्या वर्षाची फी भरायची आहे, पैसे तेवढं द्या. त्यावेळी शेठजी म्हणाला, तुला 2 महिने अगोदर सांगता नाही का आलं? जर तुला पैसेच पाहिजेत तर उद्यापासून कामावर सुद्धा येऊ नको. जी मोठी माणसं असतात ना ती कधीच गरीबाच्या कामाला येत नसतात, म्हणून ती मोठी झालेली माणसं असतात रे गड्या. ऐका ऐका ऐका, शेठजीनं पैसे दिले नाहीत, बाप धडकन खाली पडला. आता मी माझ्या पोरांना नाही शिकू शकत, जे स्वप्न बघितलं होतं ते माझं अधुरं राहणार. रडणारा नवरा आपल्या पत्नीनं बघितला आणि विचारलं, मालक काय झालं, रडता का तुम्ही? त्यावेळेस नवऱ्यानं सांगितलं, नाही ग पोरांना मी शिकू शकत नाही, शिकू शकत. काय झालं? अगं शेठजीनं पैसे दिले नाहीत, जर पैसेच पाहिजेत तर उद्यापासून कामावर येऊ नका म्हणलाय, आणि पैसेच पाहिजेत तर 2 महिन्याशिवाय तुला रुपया बी देणार नाही म्हणून सांगितले. त्यावेळेस मालकीन खतकन गालामध्ये हसली. पुरुष मंडळी आल्या प्रत्येक माझ्या बापाला सांगून जातो, तुम्ही हात उचलताना तिच्यावरती कधीतरी विचार करत जा. ज्या दिवशी तुम्ही घरात नसता, एखादा दुपारच्या परात पाहुणा येतो ना, अरे घरात खायला अन्न नसू द्या, साखर नसू द्या, माय जर तुमचा एखादा पाहुणा आला आणि तुम्ही जर घरामध्ये असला ना तर तुम्ही काय करता, स्वतःच्या नवऱ्याची इज्जत वाचवण्याकरता मागच्या दारानं दुसऱ्याच्याच जाता, वाटीभर साखर आणता, दुधा. बघा मी तुमच्या जीवनातला प्रसंग सांगतोय का तर तुम्हाला माहिती होतं माझ्या नवऱ्याची कधीच आबरू जाऊ नये म्हणून तुम्ही निस्वार्थ नवऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असताना काय स्वार्थ होता तुमचा? तुमचा बाप वाघासारखा होता, आई तुमची वाघिणीसारखी होती. तुमचा भाव ऐका जर उभा राहिला तर 100 पोरं तुमच्या भावाच्या पाठीमागे उभा राहत होती, पण सगळ्या इस्टेटीवरती पाणी सोडून फक्त दुसऱ्याचा प्रपंच मोठा करण्याकरता तुम्ही माय मावल्या आला. अरे त्या नवऱ्याला कधीतरी तुमची किंमत कळाली पाहिजे गड्या. ऐका ऐका ऐका, त्या मायनं सांगावं, त्या पत्नीनं सांगावं, नका काळजी करू, जा कुणातरी गावातनं उसणं पासणं मागा, 2 महिन्यानं शेटजीन दिलं की पैसे देऊन टाकून. नवरा खतकन हसला गालामध्ये गेला आणि म्हणायला लागला, रामभाव पैसे द्या पैसे द्या. सगळ्याकडे पैसे मागितलं पण तरीही गावात कोणी रुपया दिला नाही. शेवटी रडत आला आणि पत्नीने सांगितलं, काळजी करू नका, आपली पोरं शिकली पाहिजेत, मोठी झाली पाहिजेत. म्हणून बापानं पत्नीनं सांगितलं, काळजी करू नका, एक काम करा, नवरा माझा समोर असताना गळ्यातल्या मंगळसूत्राची काय गरज आहे, म्हणून गळ्यातल्या मंगळसूत्राला हात घातली आणि गळ्यातलं मंगळसूत्र हिसका देऊन काढलं आणि नवऱ्याच्या हातामध्ये ठेवलं आणि सांगितलं, कोण्यातरी सोनाराकडे गहाण ठेवा पण माझ्या दादाची फी भरा. प्रत्येकाच्या जीवनातला हा प्रसंग आठवा गड्या. त्या दिवशी तुमचा बाप स्वतःच्या बायकोचं मंगळसूत्र सुद्धा घाण ठेवलं होतं फक्त तुमच्या लेकरांना शिकवण्याकरता. आज त्याच बापाला आणि आईला पोरं म्हणतात, ए आई तुला तर काही कळतच, बाबा तुम्हाला अक्कल नाही रे गड्या. अरे त्यासनी जर अक्कल नसती ना, अरे त्यासनी अक्कल नसती तर कदाचित त्यांनी तुमच्याकरता स्वतःचं मंगळसूत्र सुद्धा घाण ठेवलं नसतं रे गड्या. ज्यावेळेस तुम्ही बारकं होता, लहान होता, तान्हं होता, तुम्हाला पुढच्यापणी चष्मा लागू नये म्हणून तुमच्या डोळ्यामध्ये काजळ भरलं होतं. माय मावले हो, आठवा तो दिवस, तुम्ही काजळ भरत होता, तान्ह्याला पोरग होतं, तुम्हाला माहिती होतं जर त्या पोरानं ह्या हातावरती लात मारली तर हे बोट कधीही त्या पोराच्या डोळ्यात जाऊ शकतं आणि पोराचा डोळा जाऊ शकतो.
पण तुम्ही आई आहात, त्या लेकराची आई आहे, तुम्हाला माहिती होतं माझ्या पोराला चष्मा लागू नये म्हणून जीवावरती दगड ठेवून तुम्ही बोटावरती काजळ घेत होता आणि पोराच्या डोळ्यामध्ये भरत होता रे गाड्या. ते ती माणसं विसरून गेली, सगळं प्रेम विसरून गेली, फक्त स्वार्थी माणसं निर्माण आली. आपल्या जवळ पैसा आला म्हणजे आपण मोठं झालो. अरे द्या सोडून, या जगात पैशाला कोण खातं? ज्याच्याजवळ पैसा आहे ना तो सगळ्यात मोठा भिकारी आहे. पैसा किती असू द्या, रातच्याला झोप लागती का? ड्रोन फिरायला लागले अहो. हा, ह्या गोष्टीचा कधीतरी मावल्यानो विचार करायला शिका. म्हणून सांगून जातो, ज्या दिवशी ड्रोन फिरतं ना त्या दिवशी घरात झोप लागत नाही, झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं. मग कशा करता पैशाचा गर्व करता रे गाड्या, कशा करता करता? नाही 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 नाही. ऐका एक सांगू का, ज्याला बी वाटतं ना कष्टानं मी पैसा कमवतो, श्रीमंतीनं पैसा कमवतो, शून्य. मी सांगून जातो, ऐकून जा. या जगात जर कष्टानं पैसा मिळत असता, या जगात जर कष्टानं पैसा मिळत असताना तर दरवर्षी धीरूभाई अंबानीच्या पंक्तीला ऊस तोड्याने जाऊन बसायला पाहिजे होतं. बारकं कष्ट आहे का? रोज सकाळी 4 वाजता उठतंय आणि कोयता घेऊन जाते ऊस तोडायला, दिवसभर तोडतंय, संध्याकाळी 6 वाजता भरतंय, 6 वाजता भरल्यानंतर बाहेर काढताना जर ती पलटी झालं तर रातच्या 12 वाजता परत भरते, सकाळी परत 4 वाजता कोयता घेऊन जाते. बारकं कष्ट आहे का? पण आजही बघा सालोन साल ती आपल्याकडे फक्त कोयताच घेऊन येते. अरे कष्टानं पैसा मिळत नसतो, पैसा मिळतो फक्त त्याच्याकरता आई बापाचा पाठीमागं त्याच्यावरती आशीर्वाद असावा लागतो. कारण सांगून जातो, ऐकून जा, ज्या दिवशी आई बापाचा आशीर्वाद असतो त्या दिवशी 33 कोटी देवांना सुद्धा तुमच्या आई बापाच्या पायावरती नतमस्तक व्हावं लागतं. इतकी ताकद तुमच्या मायबापामध्ये आहे. अजून सोपं सांगू का, दुसऱ्याचं बॅनर लावण्यापेक्षा ज्या दिवशी तुमच्या बापाला 75 पूर्ण होईल, 70 पूर्ण होईल ना, त्या दिवशी तुमच्या बापाचा मोठा गावात बॅनर लावा. अरे बापाला अभिमान वाटल, ज्या लेकराला मी जन्माला घातलं ना ती लेकरू खरंच लागा माझा आहे. कारण सांगू का, माणसं इतकी स्वार्थी झाली, दुसऱ्याचं बॅनर लावत्याल पण स्वतःच्या बापाचा बॅनर कधीच लावणार नाही. इतकी दुनिया बेमान आहे गड्या, आई बापाला न समजणारी बापाची दुनिया आहे. म्हणून सांगून जातो, काही करू नका, कोणत्या तीर्थाला जाऊ नका. ज्या दिवशी तुमचा बाप 70 वर्षात होईल ना, 70 कणकीचे दिवे करा आणि 70 कणकीचे दिवे केल्यानंतर ते दिवे एका परातीत घ्या आणि स्वतःच्या बापाला ओवळा. अरे विश्वाच्या मालकाला सुद्धा तुमच्या दारात पाणी भरायला यावं लागेल, इतकी त्या बापामध्ये मायमध्ये ताकद आहे. पण तुमचं झालंय कसं, देव तुमच्या घरात आहे पण तुम्ही शोधायला मंदिरामध्ये गेला. अरे मंदिरात सुद्धा जायची गरज नाही. दोन माणसं, तुम्हाला विठोबा रखुमाई भजन माहिती असेल, माहिती आहे ना? विठोबा म्हणजे बापाची उपमा दिली, तो बाप तुमच्या घरामध्ये पाठवला, आणि रखुमाई आईची उपमा म्हणजे ती रखुमाई होती, ती माणसं तुमच्या घरामध्ये पाठवली, जिवंतपणे त्यांची सेवा करा. अरे स्वतःच मंगळसूत्र गहाण ठेवलं, लेकराची फी भरली. एक सांगू का, या जगात जे आईने केलं ते केल्यानंतर या जगात आईचं उपकार सुद्धा फिटू शकत नाही, एवढं सगळं केलं का? अरे तुमच्या माझ्या करता त्या आईनं काय काय केलं होतं सांगू का? ऐका.
हाडाची तू काड करोनी केले रक्ताचे पाणी, तुझ्यासारखे कष्ट गाई केले नाही कोण. ज्या दिवशी तुम्ही पोटात होता, आईच्या उदरात होता ना, त्यावेळेस डॉक्टर सांगत होता तुम्ही खात जा, तुम्ही पीत जा, तुम्ही चांगलं चांगलं खाल तर ते तुमच्या पोराला. अजून सोपं सांगू का? अरे तुम्हाला आईनं जन्म दिला होता, जन्म देत असताना तुम्ही तिच्या उदरामध्ये होता, त्यावेळेस तुम्हाला जी हाडं तयार झाली ना, आतली हाडं, महाराजांनी गोड सांगितले, ती हाडं तयार झाली ना, आतली शरीरातली हाडं, ती हाडं तुमची पाठीमागं तशी शिल्लक होती. तुम्ही मेला पण तुमची राख झाली, पण त्या हाडाची राख झाली कारण त्या मायनं तुम्हाला उदरामध्ये ती गोष्ट दिली होती. गड्या काय काय दिलं होतं सांगू का? ऐका. हाडाची तू काड करोनी केले रक्ताचे पाणी, तुझ्यासारखे कष्ट गाई केले नाही कोणी. माझ्या चिमुकल्या कानाला, ओ हो, माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू येई, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
हे अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
शाळेतून घरी येताना उशीर मजला होई, गल्लो गल्ली वाट पाहते तू ग माझी आई.
हा गल्लोगल्ली वाट पाहते तू ग माझी आई.
या तुझ्याच उपकाराची, ओ, ओ, या तुझ्याच उपकाराची कधी जाणीव झाली नाही.
हे अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
अजून ऐकून जा, काय होती तुमची आई, कशी होती सांगू का? ऐका. तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ.
हाँ तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ
ऐकून जा, अजून तुमची आई सांगून जातो, आठवा ती तुमची आई काय होती. ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत, ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत, भगवान नजर आता है जब देखे तेरी सूरत, जब जब दुनिया में आए ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है.
ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का एक संगम है.
इतके तुमचे आई वडील थोर आहेत हो.